पेण शहरामध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या समोर खरं तर आमचे दैवत आणि रायगड जिल्ह्याचं नेतृत्व महेंद्रशेठ दळवी साहेब यांच्याबद्दलची जी व्हिडिओ व्हायरल केलेली आहे, अंबादास दानवे कोणतरी आहेत, आम्ही ओळखत नाही, परंतु ज्याची लायकी नाही त्यांनी महेंद्रशेठ दळवी साहेबांची व्हिडिओ व्हायरल केलेली आहे. जे मागच्या दारून निवडून जातात आणि आमच्या साहेबांची व्हिडिओ व्हायरल करतात, या त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या पेणमध्ये आज जमलेलो आहोत. हे सर्व शिवसैनिक या ठिकाणी निषेध करण्यासाठी जमलेले आहेत. मी एवढंच सांगतो की दळवी साहेब जे असे आहेत की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एक आमदार आहेत, त्यांच्या घरामध्ये कोणीही जावं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन परत यावं. त्यांच्याबद्दलची व्हिडिओ व्हायरल करणारे जे अंबादास दानवे आहेत त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना आवाहन करतो की तुम्ही पाठच्या दारून त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये गेलेले आहात, तुम्ही ग्रामपंचायतीला निवडून या, साधं नंतर आमच्या आमदारांवर बोला. तुमची लायकी नसताना जर आमच्या आमदारांवर बोलत असाल तर तुम्हाला रायगड जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात पण आमचे शिवसैनिक फिरवून देणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. हे शिवसैनिक बाळासाहेबांचे आहेत, बाळासाहेबांच्या विचारांचे आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, eknath shinde साहेबांचे समर्थक या ठिकाणी सगळे जमलेले आहेत, या ठिकाणी महिला आहेत, रणरागिणी आहेत. मी पुन्हा एकदा आवाहन करतो, परत जर अशा प्रकारची नाटकं केली तर अंबादास दानवेंना सोडणार नाही, हा शिवसैनिकांचा शब्द आहे. पुन्हा एकदा सांगतो.
अंगार है.
तुम आगे बढ़ो.